आवाज येत नाही. रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. आम्ही पंढरपूरला वारीनिमित्त दिंडी जात होते आमच्या कोंडीगावची, तर पेनूर पिशे आल्यावर आम्हाला इथं ना गोल रिंगण सोहळा हा अनोखा सोहळा आजपर्यंत माऊलींचा सोहळा बघायला मिळाला होता कार्तिकी आणि आषाढी वारीला, परंतु हा माघ वारीचा सोहळा हा आम्हाला बघायला मिळाला नेत्रदीपक. तर आमच्या सोलापूरचे प्रसिद्ध महाराज इंगळे महाराज देखील इथं आहेत बघा, ते आम्हाला सांगतील की ही रिंगण सोहळ्याचं कसं नियोजन केलं, काय केलं ते.
माघवारीचा हा पालखी सोहळा सोलापूर शहरातून भाविक वारकरी मंडळाच्या नेतृत्वाने सुरू करण्यात आलेला आहे. आषाढी वारी सोडली तर आत्तापर्यंत कुठल्याच वारीला रिंगण सोहळा होत नव्हता, परंतु वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या परिश्रमाने आणि पालखी प्रमुखांच्या प्रयत्नाने माघवारीला रिंगण सोहळा सुरू केलेला आहे. परंतु पेनूरमध्ये हा तिसरं वर्ष आहे की रिंगण सोहळा होतोय. पेनूरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत, ग्रामसेवक साहेब या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि पेनूर भजनी मंडळ यांच्या माध्यमातून आणि वारकरी मंडळाचे प्रमुख आणि दिंडी प्रमुख यांच्यामुळे हा सोहळा सुरू झालेला आहे. परिसरातील सर्व वारकऱ्यांना आषाढीचा अनुभव यावा, त्या वारीत आपण आहोत अशी त्यांना अनुभूती प्राप्त व्हावी याच्यासाठी हा रिंगण सोहळा सुरू करण्यात आलेला आहे.
आणि एक महाराज की तुम्ही आता बोलताना म्हणलात की प्रत्येक गावातील ग्रामपंचायत असतील प्रत्येकानं तुम्ही एक लेटर दिले की सगळ्यांच्या दिंड्या इथे याव्या, त्यांना सन्मान करण्यात येणार, तर ते पुढल्या वर्षीपासून सुरू होणार आहे का?
यावर्षी पेनूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून परिसरातील शाळांना लेटर दिले, आपले विद्यार्थी घेऊन या, कारण विद्यार्थ्यांवर वारीचे आणि रिंगणाचे संस्कार व्हावेत, मुलांवर हे संस्कार खूप आवश्यक आहेत आणि ते व्हावे याच्यासाठी परिसरातल्या शाळांना दिलेत. पुढच्या वर्षी आम्ही परिसरातल्या भजनी मंडळ भाविकांना सुद्धा लेटर देऊन, पत्र देऊन त्यांना आवाहन करून या रिंगणाला उपस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रामकृष्ण हरी माऊली.
माघवारीचा रिंगण सोहळा 12 वर्ष झाली चालू आहे, पण पेनूर गावामध्ये सुरू आहे, त्याचं हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षाचा हा रिंगण सोहळा अतिशय नयनरम्य अशा रूपामध्ये आत्ता संपन्न झालेला आहे. अश्व खूप सुंदर धावलेले आहेत. वारकरी संप्रदायामध्ये या अश्वाला माऊलींचे अश्व असं संबोधलं जातं आणि अशा अश्वांचं रिंगण या ठिकाणी पेनूर ग्रामस्थासहित सर्व उपस्थित वारकरी भाविकांना हा रिंगण सोहळा पाहता आलेला आहे.
ज्ञानदेव तुकाराम माऊली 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 सागर जाऊ दे पुंडलिका हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. माऊली माऊली, सागर जाऊ दे, सागर कमी पडालाय, जाऊ दे तो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. माऊली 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 ज्ञानदेव तुकाराम. पुढं उभं राहा सगळे, बसलेले सगळेच उभे राहा. हा, लाईनच्या मागं बर का, रेषेच्या मागं उभं राहा. हा, आता सगळ्याला सूचना महत्वाची, अश्व तुमच्याकडे आल्यानंतर घाबरू नका. थांबा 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 थांबा, सागर जाऊन येणार आहे का? हा, जाऊन ये. अश्व आल्यानंतर घाबरू नका, अश्व काही करत नाही. अश्व आल्यानंतर की माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रिंगण पूर्ण केलेले मुली. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की
जय.
पालखी चालतच पूर्ण करा तुम्ही. जाऊ द्या जाऊ द्या, अजून एक एक राऊंड होऊ द्या त्यांचे. अरे पालखीला बघा, पालखीला बघा, पालखीला बघा मुलांनो, पालखीला लक्ष द्या. बघा मुलांचं रिंगण इतकं छान व्हायला लागलेलं आहे. आगळी वेगळी प्रथा पेनूर गावामध्ये आपण सुरू केली आहे. कुठल्याही रिंगणामध्ये मुलं धावत नाहीत, फक्त पेनूरमध्ये आपण मुलं धावण्यासाठी रिंगण धावपट्टीवर आणतोय. मुलांचं अहोभाग्य आहे मागच्या जन्म. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली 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 पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. याचं हे प्रतीक म्हणून रिंगणामध्ये महिला भाविकांचं रिंगण पूर्ण होत असतं. 12व्या शतकामध्ये संत जनाबाईंनी नेतृत्व केलं होतं आणि म्हणून संत जनाबाईंनी ज्ञानोबारायांना त्यावेळेला कीर्तनामध्ये चाल म्हणण्यासाठी सूचना केल्याचं संत जनाबाईंनी अभंगातून लिहिलेलं आहे. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. त्यावेळेला सुद्धा महिलांना संप्रदायात मान होता. झालं का?
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान पडले बघा बघा. तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. हे बसू द्या, थोडं बसू द्या.